आवरलं का तुमचं? चला ना. झालं?
हा झालं, चला.
घर लाव ना.
चल.
बरं काय असेल ती बघ एकदा बघून, तिथं काय विचारायचं असेल ते विचारून घ्या.
मी जास्त बोलणार नाही, तुम्हाला विचारावं लागेल काय असेल ते.
ठीक आहे, चालतं, चला.
अरे पाहुणे जायचं होतं, काय भानगडे? फोन फिन आला का नाही त्यांचा तुझ्याकडं? काय भानगडे काय नाही?
आलता ना फोन, येतात वाटण इथं.
हाय तर वय.
हा.
हा बरं झालं मग, घरात सांगावं लागल पुरीला वर काय.
हा, तयारी कुठपर्यंत आली आपली?
चालले आता घरात, चालले त्यांची वरकी वरकी बघत बघावं लागल हाका मारून.
आत्या तुम्ही इथं बसल्या होय?
हा. हा.
आणि मी तर म्हणलं होतं तुम्हाला कढीपत्ता हे आणून द्या म्हणून मला बाजूच्या इथून.
आणा की ग, आता आता बसले होते मी म्हणलं आणता आणि उरकावा तवर यायची म्हणतोय पाहुणं.
हा मग झालंय बाकीचं सगळं, पण कढीपत्ता लागल ना थोड्या वेळाने आले तर पोहे बी करायला.
जाऊ होय मी आणाय.
बरं, राहू द्या आता, मी जाते. आता ऊन झालंय, उन्हाचं कुठं जाता तुम्ही? आणि तुम्ही काय करताय नुसतंच बसून?
आता बघतोय तयारी करून.
पाण्याचं बिण्याचं बघावं ना मग आणावे.
बरं चालतं, येतो पाणी घेऊन.
बरं आण बाबा, लाग उरको तिला मग आता काय करतो ते तरी.
त्या निघाल्या ताई मग कॉलेजला पाठवू काय काय त्यांना?
नाही इकडं माझ्याकडे पाठवून दे तिला.
बघ विचार काय करायचं ती.
बघू ना पाहुणा आल्या विचारू पसू. तायडी काय आहे ना काय इकडं बोलवलं होतं, म्हणलं विचारा फसा होता, ती म्हणले निघाली कॉलेजला. बस कॉलेजला निघाली होती वय.
हा.
नको जाऊ, थांबा आता. पाहुणे यायच्यात म्हणतोय दादा.
आजचे दिवस थांब घरी.
हा.
काय कॉलेजचं नडलं नाही आज, उद्या जा परत.
हा आता तरी नाही नको म्हणू. होय बरं, आता पाहुणे यायचे तर नीट बघ तुझ्या मनाने, नाही तर दरबारीने आलं की लाव माघारी, आलं की माघारी, तसं नाही करावं लागत.
मला नव्हतं एवढं लवकर लग्न करायचं.
अगं पण पहिल्याच घासाला खडा मारला ना पत्न पावा लागत, आता अवघड असतं. तसं नसतं जुन्या माणसाचं काय मनात ती बोर पिकन तिथंच मनुष्य खडा फेकतो, दुसरीकडे का खडा मारीत नाही.
आता ह्या वेळेस लय ही नको, नाही म्हणू नको, पोरग चांगलं आहे.
बरं बघू आल्यावर.
हा लोकांच्या सांगण्यावर ऐकण्यावर तरी लक्ष दे जरा.
हा येईन.
हा.
मग बघ लाग तिला उरकू स्वयंपाक पाणी, अरे यायच्यात पाहुणं म्हणले उरकू लाग तिला बी.
आवरते.
हा.
हा हा आवर.
राय.
जाऊ आण लाग.
हा मी पाणी येतो घेऊन.
हा बरोबर लाग उरकू बाबा, तो बी लाग.
बघ.
बाई आली काय पाहुणा? अरे बाबड्या या बस. वय पाहुणा आल्यातच ना. ताईला
बसा.
ताईला पाणी सांग.
पाणी.
ताईंलाच पाठवते ना पाणी.
हा.
हा हा.
जमते का बसा, खाली टाकायचं बसा.
चटई का नाही ना?
ही माझी बायको, हे मुलगा.
हा. हा.
आणि मुलाला काय प्रश्न विचारायचा असेल तर विचारा.
हा, येते त्याला पाणी घेऊन येते ना ती. ये गाय तायडे, तिला बोलव.
ए चल.
बघू चट आपल्या मनाने बघत्या आणि विचारते.
बघून घे, काय विचारायचं असेल तर विचार.
बस.
जरा बस इथं.
काय करता तुम्ही?
कॉलेज.
कॉलेज. काय शिक्षण झालंय?
माझं BSc झाले.
BSc.
हो.
पुढे शिकायची इच्छा आहे? जॉब
शिकायची इच्छा आहे.
आहे? मग जॉब करायचं पुढे जाऊन.
हो.
शेती करायला आवडेल का? आमच्याकडे शेती पण आहे.
हो, आवडेल.
आमच्याकडे 10 एकर शेती. आम्ही दोघं भाऊ आहेत.
बर.
हा शहरात जॉब करतोय, मी सगळं शेती वगैरे बघतो गावाकडे.
बरोबर.
त्यांना काय विचारत होतं विचारू.
विचार ना काय विचारायचं बघ तू.
एक काम करा, त्यांना दोघांना बोलू द्या, त्यांचे काही वैयक्तिक विचार असतील तर बोलून घेतील.
हा. बर बर. हा हा हा.
हा हम्म. हा
मग कसं आहे रानात काय चाललंय?
रानात काय कांदा लावलाय आता.
कांदा आहे.
हा.
आमच्याकडे ऊस असतो.
हा माहिती आहे मला, पाण्या क्षेत्र तुमचं जास्त, आमच्याकडे जरा थोडा पाणी कमी आहे त्यामुळं.
तुझं नाव काय म्हटलीस?
तन्वी.
तन्वी. तुझं नाव पण तुझ्या गोड आहे. काय शिकतेस म्हटले तू?
BSc.
आता जॉब करायचा का?
हो.
जॉब करायला आवडेल मला. माझा जॉब पण चांगला आहे, परमनंट आहे, काय अडचण नाही. तिथं तू ही नोकरी लावून घेऊ आपण. पण मला वाटतं तू असं काहीतरी वेगळा बिझनेस करावा नोकरीऐवजी.
बिझनेस काय बिझनेस?
तुझी आवड कशामध्ये आहे?
आवड काहीच नाही मला, असंच फक्त शिक्षण पूर्ण करायचं आणि जॉब करायचा आहे काहीतरी चांगला, जेणेकरून परमनंट असन आणि मला पण ठीक वाटेल असं.
तुला काय आवडतं मग अजून?
कशामध्ये?
म्हणजे फिरायला कुठं काय तुझ्या आवडी निवडी काय आहे?
मला फिरायला असं कोकणात आवडतं, असे झाडं वगैरे, असं नदीकाठी पण आवडतं, मस्त एकांत बसायचं वगैरे.
आणि तो जो असा मुलगा पाहते त्याच्यामध्ये काय क्वालिटीज पाहिजे नेमकं?
क्वालिटी म्हणजे जास्त काही नाही अपेक्षा माझ्या, फक्त एवढंच की त्यांनी माझी रिस्पेक्ट केली पाहिजे आणि मी जसं त्याच्या घरच्यांची रिस्पेक्ट करते तसं त्यांनी माझ्या घरच्यांची पण केली पाहिजे.
बर, करेल ना. चालायचं का मग?
बरं चला, तसं दादा पण वाट बघत असेल.
तुझं काय असेल होकार नकार कळव काय असेल.
हो, मी सांगते दादांना.
तुम्ही दोघांनी चर्चा केली व्यवस्थित?
हो.
तुमचे काही म्हणणं असेल तर तुम्ही सांगू शकता अजून पण. बरं, स्वयंपाक येतो?
हो.
काय काय येतं?
सगळंच येतं.
सगळंच. याला पुरणपोळी आवडते, येते का?
हो, येते.
बर. लग्न झाल्यानंतर ड्रेसवरती का साडीवरती काय?
काही चालेल.
आमचं म्हणणं कमीत कमी सणावाराला कार्यक्रम असेल तर घातली तर चांगलं वाटेल.
ठीक आहे, चालेल.
बर, मुलगा पसंत आहे. उद्या काही असं वाटायला नको, काय सांगितलं काय अडचण नाही.
आम्ही फोनवर सांगेल.
चालेल ना, चर्चा करून तुम्ही सांगू शकता.
हा.
आणि काय अजून अपेक्षा असल्या त्या पण सांगा, म्हणजे म्हणजे काय असेल तर डोक्यात काही प्रश्न असतील तर ते विचारा, नाही तर काय अपेक्षा असतील ते सांगा.
तुम्हाला आमचं काय म्हणणं होतं की आत्ता तुम्ही जर चर्चा केलेली तर तुम्ही मग आत्ता जरी लगेच सांगितलं तर बरं वाटेल. मग तुम्ही सांगू शकता.
आत्या सांगते ना.
पसंत आहे?
हा.
बर, चालेल ना. म्हणजे आम्ही पण घरी एकदा सगळ्यांची चर्चा करतो, एकदा आमच्याकडे पण पाहिल्या.
बरोबर.
हा.
हा, पण आता जेवण खाऊन जा.
चालेल,
जेवा.
जेवण केलंय,
हा
चा
ताई
जेवण करा चला.
हा हा.
करू जेवण.
पुरेव करा, भांडे करा.
चल काय चला.
हा.
होय आत्या, ती काय म्हणत होती त्यांचं ऐका ना मग.
हा. होय, पाहुण्यांचा फोन बिन आलता ना?
हा आलता फोन.
काय म्हणले?
पसंत आहे म्हणले.
बर, मग बरं झालं आपण पाहुण्या रावळ्याला सांगून एक दिवस कोकाचा कार्यक्रम इकडे.
नाही ते त्यांचा फोन आलता, ते म्हणले आपण 4-8 दिवसात साखरपुडा करून घेऊ, तुमच्या पाहुणारवाल्यांना सांगा.
बर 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 बर.
चालतं, आपण सांगू पाहुणारवाल्यांना.
सांगू त्यांचं सगळं खरंय, पण तुम्ही व्यवस्थित घेतलं का सगळं बोलून?
हा व्यवस्थित बोललोय मी.
आणि ताई तुमचं काय म्हणणं आहे मग आम्हाला सांगा आता, नाही का?
हा, म्हणजे त्यांना बी फोन सांगा की हा नाही.
काय म्हणजे तुम्हाला हरकत नाही ना काय आता?
नाही, तुम्ही सगळे हा म्हणताय तर मला काय.
हा, मग त्या पाठीमागच्या सारखं नको करायला काय.
नाही नाही, ठीक आहे, चांगलं वाटलं.
काय आता चांगले माणसं पण चांगले होते, आता आपण बघितले ना.
हा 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 हा, दिसते चांगले दिसतात, दिसत येत अगं, पावलाच बुद्ध बदलत असते पण लय जोरात येते.
हा मग बघू का मग मी जाते घरामध्ये, तुम्ही बसा.
हा हा हा.
हा चल.
मी पण जाते.
हा, बाकीच्यांना फोन बिन करू आपण सगळ्यांना करा मग.
हा चला तुम्ही पण. हा हा.
बरं वाटतं आपल्या नातलगूनच होते, पाहुण्यांची पाहुणेच येत. हा, त्या पाहुण्यांच्या कोण बी मला कळालं की बरं आहेत म्हणून पाहुणं.
अरे लय. अरे मी त्या गावात चौकशी केली जरा, तर माझे मित्र आहेत ना थोडे, तर पोरं म्हणले पोरगं एक नंबर आहे, कधी कोणाच्या आदात मधात नसतं, भांडणं कुंडणात नाही, कसलं व्यसन नाही त्याला.
हा हा हा, मग काय म्हणले पोरं? हा, मग बरं झालं बाबा, तसंच असलं म्हणजे बरं, एक नंबर.
मग आणि घरी लय चांगलं आहे, उतो आलं या. मग आता ह्याच्यापेक्षा आपलं अजून काय पाहिजे तर?
नशीब लागतं रे लेकराचंच नशीब चांगलं म्हणावं लागेल, बरं झालं.
हा. आपलं उलटी लय भारी आहे.
हा हा.
असं भेटणार नाही उलटी आपल्याला, बघितलं ना तरी पाहुणं शोधून सापडणार नाही असं आहे ते.
उलट पाहुण्यान हा हा, पण मग तुझी तुझी तयारी उलट राहून दे, आपण करू. पाहुण्या रावळ्यांना फोन बिन लवकर कर आणि लवकर सांगू, साखरपुड्यास कार्यक्रम करून टाकू.
बरं, चालतंय. मी काय करतो, आपल्या सगळ्या पाहुणारांना फोन करून सांगतो की साखरपुडा एक पुढच्या आठवड्यात आहे.
हं, बरं बर.
चालतंय. हा, आणि तू पण मग तुझ्या तिकडे माहेराला तिकडे फोन कर.
जमन. बरं आहे.
चालतंय. हा, लावतो मग मी फोन.
हा हा, त्यांचा मला नीच फोन येईन, पाहुणं पाठवलं त्यांनी म्हणल्या.
हा हा.
राम राम नितीनराव.
राम राम. आज कस काय येणं केलं?
आता तुम्हाला तर सवड नाही, म्हणलं आपण चक्कर मारावं नितीन भाऊकडं.
तुम्ही असं अचानक नाही केलं. किरण पाणी आण रे.
आता तुम्ही नाराज आहे काय आमच्यावर?
नाराज व्हायचं काय विषय?
मग सकाळी गावात आलते तुम्ही, आमची गाठ नाही घेतली.
हा, ती पोरगी बघाय आलतो.
हा, आणि मग त्याला काय आमचं घर वालांडून आले तुम्ही? एवढी जिवाळ्याची माणसं वहिनी आम्ही.
आता म्हणलं तुम्हाला सांगितलंय नाही सांगितलंय माहिती नाही, पण आपलं जावा बघावा काय आहे. मग लग्नाच्या टायमाला सांगितलं जास्त जमल्यावर.
अहो लग्नाच्या टायमाला ते लांबच्या पाहुण्यांना सांगतात, आपण म्हणजे घरातली माणसं आलो.
बरोबर. काय काय म्हणता?
काय ना भाऊ म्हणलं आपलं
कशी आहे मुलगी मग? तुम्हाला तर माहिती असेल शेजारी म्हटल्यावर.
लग्न बिग्न जमवताय तुम्ही, म्हणलं आपलं तुम्हाला थोडीफार माहिती द्यावा. म्हणलं घरदार कस काय आहे, काय आहे, लग्नाची गोष्ट आहे शेवटी, बरोबर आहे.
मुलगी तर छान वाटली, आवडली आम्हाला.
आम्हाला तर पसंत आहे मुलगी, आहे का नाही?
नाही आहे पसंत असती, दिसण्यावर माणसं लगेच पसंत करतात हो. आता तुम्ही मला सांगा, गाढवाचं पिल्लू लहानपणी गोजीरवाणी दिसतंय का नाही? दिसतंय का नाही वहिनी?
ऐका, लय एवढं नेमकं काय असेल ते सांगितलेलं बरं होईल.
हा, सरळ सरळ सांगितलं.
आता एवढं आम्ही लग्न जमायला सोयरीक करणार, मग ऐन टायमाला नको वाटवाय.
काय असन तुम्हाला माहिती तर सरळ सांगा, आहे का नाही? उगाच
तुम्ही आमच्या मनात
हा
तोंडात कशाला बोलता.
नसते प्रश्न उभा केलेत.
<laughs> नाही नाही, कसं आहे माहितीये का, आता तुम्ही एवढी सरळ साधी भोळी माणसं, तुम्हाला तरी कुठल्या तोंडाने सांगावं म्हणलं. पण ह्या बघा, तुम्हाला सावध करणं आपलं काम आहे. नाही कसं आहे, पोराचं लग्न जमवताय तुम्ही, पण पोरगी काय चालीची आहे, काय वळणाची आहे, तिचं लग्नाआधी काय आहे का बघणं गरजेचं आहे का नाही?
आता त्या गावात तुम्ही आता आम्हाला कसं माहित असणार? आम्ही आपलं गेलो, बघितलं, छान वाटली.
मग माहिती करून घ्या ना, मी कशाला आहे.
आता तर गेलो, आधी समोर मुलगी बघितलं, कोणाला तरी विचारलंच असतं मुलगी कशी काय. बरं झालं तुम्ही स्वतः आले, काय म्हणणं आहे?
बघितली पोरगी?
हा,
बघितली ना तुम्ही? नापास करून टाका,
आपण कारण तर सांगा काय असं सरळ सरळ नापास म्हणजे.
जागेवर नापास करून टाका. मी म्हणतोय ना, नापास करा पोरगी, अजिबात चांगली नाही पोरगी.
हे बघा, तुम्ही आम्हाला सविस्तर सांगा काय ती.
अहो ती मुलगी आहे ना, दिसण्यावर तुम्ही गेला असाल, दिसायला आवडली का नाही?
हा,
दिखाऊ मालन फसाव धंदा आहे.
काय विषय आहे तिचा कसला काही?
विषय एक असेल तर सांगेन ना मी, कुठल्या तोंडाने सांगू आता तुम्हाला.
बाहेर कुठं नाही म्हणतात काय तुम्ही?
मारणाची लफडी तिची.
अयो मग नको बाबा हे असलं.
असं वाटलं तर नाही, पण बघ ना बोलणं.
मग त्यांच्या घरच्यांना लक्ष ठेवता येत नाही की एवढे कुटाने करूस तर आधीच लग्न लावून द्यायचं. आमचा काय नेमकं आमच्याच गळ्यात पडून घ्यायचं की.
अहो घरची शानी लागते त्याला, घरच्यांची डोके आहेत का ठिकाणी? हो बाऊल पैसा पैसा करत मरतय, तिकडे काम करतय, वहिनी नाही डोक्यात येडी ती, आणि म्हातारीला काय कळतंय? दिवसभर 4-4 5-5 तास फोनवर असतोय कुठं. हा तसलं फेसबुक या स्टँड फॅस्टँड तसलं नुसतं चालू असतंय, बटन मेसेजन काय, कोण कोण पोरं गाडी घ्यायला येतात आणि कोणाबरोबर जाती. बारा राम राम राम, आपल्याला पुढचं बोलूच वाटेना.
बरं जाऊ द्या, हे विषय आमच्या डोक्याच्या हे झालाय. चहा चहा प्यायले बरं.
अहो चहा काय पिता, चहा प्यायची वेळ आहे काही?
हा काय.
तुम्ही सावध व्हा, फोन करा, स्पष्ट सांगा, जमणार नाही.
बर बर.
साधी भोळी माणसं आहे तुम्ही, आपलं मन नाजूक आहे, आपल्याला सहन होत नाही म्हणून तुम्हाला सांगायला आलो.
बरं झालं तुम्ही आल्यावर खरंच.
नाही बरं झालं खरंच भाऊ तुम्ही
हा,
बर.
सांगितलं बरं.
एखाद्याचं वाईट होताना माझ्या डोळ्याने नाही पाहता यायचं. नितीन भाऊ सोन्यासारखं पोरग आहे.
नाही नाही, आजच सांगून टाकतो मी, कशाला लय इतकं लांब व्हायचं तरी. आता बघून आलो, आम्हाला काय करायचं नाही आमचं ते आता काय असेल ते सांगून टाकतो लगेच.
हा हा, नादीच लागू नका, मी बघतो चांगली पोरगी मी बघतो. हा हा हा, येऊ का मग?
चालेल चालेल. हा.
गावात आल्यावर चक्कर मारत जा.
हो नक्की नक्की. विश्वासच कोणावर ठेवा, जे दिसण्यावर काय जावा त्यांच्या एखाद्याच्या.
अहो, बरं झालं ना यांनी सांगितलं, नाही तर आपलं तर ठरलं होतं, आपण तर हा म्हणून फोन बी केलाय मगाशी.
बापरे, मी त्यांना फोन करून सांगतो काय असेल ते.
आता काय स्पष्ट नाही सांगा, जाऊ दे मरू दे, हाय का नाही.
ते आपलं बघून नंतर एखाद्याचे ओळखीतून केलेलं बरे, नातेवाईकातून एखादे ते माहित तरी राहतं.
मग काय तर आता ते परत कारण विचारते आणि त्यांना सांगा आमच्या पोराला शिकायची अजून, आम्ही आमचं नंतर बघू लग्न.
तसंच करतो मी.
हॅलो,
हॅलो.
ऐका ना.
हा बोला की पाहुणं.
पाहुणं, हे लग्न आम्ही नाही करू शकत.
का हो, काय झालं?
अहो, मुलगा शिकायला जायचं म्हणतो 2-3 वर्षासाठी, त्यामुळं अचानक त्याला ईमेल आला.
अहो पण हे असं कसं काय अचानक? तुम्ही मागाशी आलात, मागाशी म्हणला सगळं ओके.
हा, लग्न करायचं होतं आम्हाला, पण त्याला वरती पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी शिकायला जायचंय.
आता कसं करायचं?
आता लग्न नाही करू शकत 2-3 वर्षासाठी. तुम्ही तुमचा पर्याय शोधा आता. लग्न आमच्या नाही होऊ शकत, लग्न मोडलं म्हणून सांगू शकतो आम्ही एवढंच.
अगो बाई.
बरं बरं चालतंय.
ठेवू का?
हा.
अरे काय पाहुणं बावळट होत आधी हा म्हणले साऱ्यांना पाहुण्यांना सांगून ठेवलं नाही काय.
काय हो, काय म्हणत होते?
हा
ते पाहुणं म्हणत होतं की पोर कुठतरी 2-3 वर्ष बाहेर शिकायला जायचंय, त्यामुळे लग्न नाही करू शकत.
आणि असं होतं तर मग बघायला कशाला आले?
हा, मग तेच ना.
हा
आता पाहुण्या रावळ्यांमध्ये मी आमच्या तिकडे सगळं माहेर सांगून बसले.
अरे सगळ्या पाहुण्या सांगितलंय. आई मला सगळं माहिती, सगळा घोटाळा कुठून झालाय ती.
हं. कोणतरी काहीतरी मत्स्य पाडा रे.
अरे दुपारीच आहे ना सगळं कानावर आलतं, पण जाऊ नाही म्हणलं, पाणी पार डोक्याच्या वरून जायला लागलं. आता गप बसून उपयोग नाही.
अरे पण असं असतं काय एखाद्याच्या अनामान्यात नाही पाणी का लावा मीठ का लावा काय जे झालं काय आधी हा म्हणल्यात सारं ठरवलंय सगळ्या गणागोतारा फोन केलं ना आता पोरग खुशाल नाही म्हणतय. हा
ते जाऊन दे, काय काय असं, चला आपण बघू काय आहे ती. चल
बर चल
आता मी काय करू, येऊ का कसं?
चल तुला दाखवतो मी, तू चल आमच्या बरोबर.
बरं ताई, तुम्ही दरवाजा लावून या मागं आमच्या.
बघूच आपण नक्की कोणतरी मत शिपळे.
हा चल.
हा हा या.
आता कस जरा निवांत झालंय बघ आपलं का नाही.
बसले का निवांत?
हा निवांत आहे सध्या. काय म्हणती भाऊ की?
झालं का मनाजोग?
हा
मनाजोग झालं ना?
मनोजोग म्हणजे?
हा आराम चाललंय आता, मनाजोग झाला असेल ना?
मग आता काम झाली सगळी, निवांतच आहे. <laughs>
नाही बरं केलं, मनाजोग झालं ना आता.
काय
काय काय म्हणतात परत? मला नव्हतं माहिती असं खंडीच्या वारात मोतारी माणसं येतं म्हणून. इतकं कालचिट म्हणून असावं काय?
या बघा, तुमच्या वयाचा मान ठेवतोय म्हणून ग बसलोय.
हा
काय ते स्पष्ट बोलायचं.
हा
तुम्ही बोट करून काय बोलताय? जे बोलताय ते खरंच बोलताय ते.
जी जी तुम्ही कळ लावली ना, कळ सगळी उघडी पडली, कळलं का?
मग यार, अरे कसली काय बोलताय तुम्ही? हा
आता इथून पारुशी आहे का? अरे तारा, बोलायचं तर बोलायचं आणि वरून शिजवर आणायचं.
या बघा,
हा कसली कळ नाही का? दाखवू काय, सांगू काय कसली कळ आहे ती?
आसन तर सांगा, नसलं तर माणसं अशी बोलतात म्हणून.
असं कुठं होईन का?
मग काय स्पष्ट बोला की.
काय गरज होती पाहुण्या रावळ्यात बोलायची आणि सांगायची एकाच दोन, आणि कायच केलं मग परत सांगायचं आहे ना?
असं होय, त्या पाहुण्यांचं म्हणताय होय.
हा असं होय.
या बघा, काय तुमच्या कानावर आला असेल, चुकीचं आला असेल, मी कशाला काय बोलणार आहे?
हा
अहो चुकीचं कसं काय येईल? आम्हाला धडधडीत नाव कळालंय आणि तुम्ही खुशाल म्हणताय चुकीचं आलंय म्हणून.
नाव कळायलंय म्हणजे लोक नालायक आहे, सांगणारे काही सांगते.
नाव सांगणारे नालायक आहेत. एका ताटात खायचं आणि त्याच ताटात हे करायचं.
काय करायचं?
काय करायचं म्हणजे ज्या ताटात खायचं तिथंच घाण करायची आहे ना.
काय घाण केली मी?
काय काय
हा पाहुण्यांकडे गेलतो आपलं, आमचं बी पाहुणे आहेत ते, जायचं नाही काय आम्ही पाहुण्यांकडे?
ना तुम्हाला बरं आता जायचं कळालं, इथून मागं नव्हते जात कधी पाहुण्याची गाठीभेट घ्यायला.
हा म्हणजे तुम्हाला विचारून जातो ना आता इथून पुढे पाहुण्यांकडे जाऊ का नको.
अगं बघ ना, खंडीच्या वारणात मुतला तर मुतला आणि किती पारुशी मारितोय. काय उरी तरी लायकी पाहिजे, पण एखाद्याचं वाटोळ करू नाही लेकरांचं.
काय वाटोळ केलं?
हा मग काय गरज होती पाहुण्या रावळ्याला एखादं दोन सांगायची आणि शिकवायची?
कुठं काय एकाच दोन सांगितले मी, आपलं जाऊन फक्त बा म्हणलं लगीन जमावताय, जरा नीट व्यवस्थित चौकशी करा, पोरीवर लक्ष ठेवा कशी काय आहे, काय नाही.
काय एवढी काय वाईट आहे आमची पोरगी?
काय चौकशी करायची ती, काय लक्ष ठेवायचं होतं पुरीवर? पुरगी आमची रत्नाची खाणे.
हा माहिती ना आम्हाला खाणे का गाणी.
अगो बाया, म्हणजे तुम्ही कशावर म्हणता घाण?
बघितलं?
हा नाही का घाण म्हणजे कशावर सांगितलं?
कशावर सांगितलं म्हणजे?
आता हे शब्द वापरला तर वापरला, परत वापरायचा नाही.
हो तसलं सांगायचं नाही मला, आमचं बी पाहुणे ते, जे आहे ते खरं सांगणार मी त्यांना.
हा मग सांगा ना, काय सांगा लेकराची काय चूक आहे ती?
काय चूक आहे म्हणजे मी सांगितलं आसन काय त्याचं बाहेर एखादं काय
हा म्हणजे तुम्ही पाहिलं होतं काय?
पाहिलं म्हणजे आता दिवसभर फोनवर बोलती किती.
म्हणजे कोणाचा गाणा गोताचा कोणाचा फोन असला तरी बाहेरचाच फोन आहे काय दुसऱ्याचा?
<laughs>
ए तारा काय हो हा करता?
गणगोताच्या फानासंग तुम्ही तास तास बोलत बसता का? एवढी माणुसकी आहे का तुम्हाला?
मग बिन माणुसकीच आहेत काय? तुम्हाला माहिती का माणुसकी आहे का नाही आहे? अरे असं नसतं करायचं. पाठची बाई नसते तर असं केलं असतं का? हा का म्हणा ही बावकीची शेजाऱ्याची म्हणून उचकून द्यायला मोकळा झाला होय.
अहो आम्ही आमच्या बहिणींवर लक्ष ठेवतो, काय करत्यात काय नाही करत, तुमचं लक्ष पाहिजे.
मग आमचं लक्ष पुढे आहे. अरे लेकरू आहे ती, हा हुकलं का नाही हुकलं, हुकलं चुकलं का नाही चुकलं, तू लगेच वावगन वाट पेटाय मोकळा झाला. हा स्वतःचा लेकरू जर मांडी हागलं तर मांडी काय कापून काढतं का? उली तरी पुसून काढतं का नाही? चाकण टाकतं का नाही?
हे बघा, आम्ही लेकरं हागायची वाटच बघत नाही, आम्ही वळण लावतो पोरांना.
हा
तुमच्या पोरांना वळण नाही ना, आम्हाला कशाला सांगता?
हो.
लय बर आमचं लय हागलं, पण त्याच्या पंचायती करायची काय गरज होती?
हो हा मग ते पाहुणे आहेत आमचं, आम्ही काय असेल ते खरंच बोलणार.
हा तुमचंच पाहुणे तर आमचं नाही काय पाहुणं?
तुमचं होणार आहेत अजून. आणि आता तुम्हाला वाटतं व्हायचे बी नाही, नाही का?
नाही नाही बरं केलं.
ओ सचिन काका, ही चुकीचं आहे, हे केलं तुम्ही, ही चुकीचं आहे.
काय दाताडी बघ नाही हो.
तुमच्या घरातली पोरगी असती, तुम्ही असं केलं असतं का?
हो, कुणाच्या नादी लागताय तुम्ही? बस करा ना, ते खुशाल दात काढताय माणूस, आपली चेष्टा उडवायला लागली. तुम्ही चला घरात.
त्याला ना याला हाताखालून शपथ माझ्या तर मनाने काढाय पाहिजे बाबा.
ओय आई झाल बघू
आणि माझा हात काय बांधल्यात काय?
हा बांधला असते तू काय करणार?
काय काय करायचं ते बघू.
बाकीच्यांचं 4-6 हात आहे, तुझं 2 हात काय करणार सांग?
हा बघू ना मग कसं लग्न जमत आहे पोरीचं.
सांग आता, हेच उत्तर दी. हा बघू ना.
ए आई झालं गेलं सोड, ह्याचा ना आपला संबंध संपला आता.
बर तो इथं हा विषयच
परत ह्याच्या उमरात यायचं नाही, ह्याला आपल्याकडे येऊन द्यायचं नाही.
तो बी आमच्या दारात यायचं नाही, नजर सुद्धा नाही पडा पाहिजे.
हिताच विषय कट.
मी कुठं मोकळा आहे, तुम्हीच आलाय.
नाही आणि आमच्या मध्ये मध्ये पण करू नका.
अजिबात नाही, आम्हाला हौसच नाही. आम्हाला गावात ना लोक येतात मधी मधी कर म्हणायला.
चला आपलं मरू दे, ह्यांच्या काय नादी लागायचं.
चला ए चला.
चला येडे वर मग रताळू त्याच्या कुठं नादी लागतात?
हा जावा, तुमचा रताळ बघा कुठं हुकलंय, लागले आम्हाला सांगायला.
हा.